अनुसूचित जातीतील काही जाती या पुढारलेल्या जाती आहेत. या जातीतीलच सगळ्यात जास्त आमदार, खासदार, मंत्री राहिलेले आहेत. या जातीची लोकसंख्या जास्त असल्यामुळे राजकीय पक्ष, संघटना याच जातीच्या राहिलेल्या आहेत. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगर परिषदा, महानगरपालिका याच्या उच्च पदावरती याच जातीची लोक आजपर्यंत बसलेले आहेत. I S, I P S, deputy collector, tehsildar, class one, class two यासारख्या मोठमोठ्या पदांचं देखील ग्रहण याच जातीतील लोकांनी अगेन अँड अगेन केलेलं आहे. आम्हाला आमचं हक्काचं आरक्षण आजपर्यंत मिळालेलं नाही. ही जात पुढारलेली असल्यामुळे यांच्याकडे धनसंचय आहे आणि याच कारणामुळे हे स्वतःला उच्चवर्णीय समजतात आणि इतर जातीकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन हा वेगळा आणि निराळा आहे. आजपर्यंत आम्हाला आमचं हक्काचं आरक्षण मिळालेलं नाही किंवा ते मिळू शकलेलं नाही आणि याच कारणामुळे वर्गीकरणाला आमचा पाठिंबा आहे. इवाना एकवीस ऑगस्टला जो भारत बंद पुकारण्यात आलेला होता याच्याच विरोधामध्ये महाराष्ट्र आणि देशामध्ये प्रति मोर्चे, प्रति आंदोलन होतात का अशा प्रकारचा संभ्रम सध्याला निर्माण झालेला आहे. एकवीस ऑगस्टला भारत बंदामध्ये जे आंदोलन पुकारण्यात आलेलं होतं या आंदोलनकर्त्यांच्या नेमक्या मागण्या आहेत तरी काय? त्याचबरोबर एकवीस ऑगस्टला भारत बंद करण्यामागे नेमका हेतू काय होता? भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर आजपर्यंत अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती यांचं आरक्षण कसं राहिलेलं आहे? E V Chinnaiah case, N Nagaraj case, त्याचप्रमाणे जर्नल केस आणि आर्टिकल थ्री फोर्टी टू, त्याचप्रमाणे सत्याहत्तरवी घटना दुरुस्ती आणि ब्याऐंशीवी घटना दुरुस्ती काय आणि कशा संदर्भामध्ये आहे याच वरती आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी CWC आणि आपल्या सगळ्यांचं CWC news वरती हार्दिक स्वागत. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताचं संविधान लागू करण्यात आलं. भारताचं स्वतंत्र लागू होण्याच्या अगोदरच भारत देशामध्ये काही वर्गासाठी ही आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली होती. याच्यामध्ये शीख, मुस्लिम, ख्रिश्चन, संस्थानका संस्थानके यांच्यासाठी आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली होती. एकोणीसशे एकतीसचा पुना पॅक्ट याच करारानुसार स्वतंत्र मजदूर स्वतंत्र मतदारसंघाच्या ऐवजी राखीव मतदारसंघाची तरतूद करण्यात आलेली होती.
एकोणीसशे एकोणपन्नास ते एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत संपूर्ण भारतभरामध्ये फक्त अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजाती या दोनच वर्गासाठी आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली होती. एकोणीसशे एकोणनव्वदच्या नंतर देशभरामध्ये आलेला मंडल आयोग आणि मंडल आयोगाच्या माध्यमातून ओबीसीसाठी आरक्षण, ओबीसीला आरक्षण मिळाल्याच्या नंतर सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झालेली इंदिरा साहनी केस आणि याच इंदिरा साहनी केसच्या माध्यमातून आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या वरती जाणार नाही आणि ओबीसी साठी crimilyer ची पद्धत लागू करण्यात आली. मित्रांनो, एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे या निकालामध्ये आतापर्यंत आरक्षण मध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती यांच्या विषयी जी जी प्रकरणे सुप्रीम कोर्टामध्ये गेली, ज्या ज्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, या सगळ्या प्रकरणाचा सार हा एक ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या केसमध्ये आपल्याला दिसून येतो. याची सुरुवात होते एकोणीसशे पंच्याहत्तर साली. संपूर्ण भारतभराचा जर विचार केला तर सगळ्यात जास्त अनुसूचित जातीची लोकसंख्या ही पंजाबमध्ये आहे. साधारणपणे ती तीस टक्क्याच्या आसपास दिसते. त्याच्यानंतर येते तुमचा वेस्ट बंगाल, त्याच्यानंतर वेस्ट बंगालमध्ये तेवीसच्या टक्क्याच्या आसपास आहे. त्याच्यानंतर तुमची उत्तर प्रदेशमध्ये वीस टक्के आहे, हरियाणामध्ये वीस टक्के आहे, बिहारमध्ये तुमची अठरा टक्के आहे आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये सोळा टक्के आणि साऊथ सारख्या भागामध्ये देखील पंधरा सोळा पंधरा सोळा टक्केच्या आसपास अनुसूचित जातीची लोकसंख्या आपल्याला दिसून येते. एकोणीसशे पंच्याहत्तर साली पंजाब सरकारने त्यांच्या राज्यासाठी साधारणपणे अनुसूचित जातीतील लोकांसाठी पंचवीस टक्के आरक्षण जाहीर केलं. या पंचवीस टक्के आरक्षणामध्ये साधारणपणे त्यांनी दोन भाग पाडले. एक भाग होता साडेबारा टक्केचा आणि दुसरा भाग होता साडेबारा टक्के. साडेबारा आणि साडेबारा पंचवीस टक्के. एका साडेबारा टक्क्यामध्ये त्यांनी मजहबी शीख आणि वाल्मिक वाल्मिकी या दोन जातींना ऍड केलं आणि दुसऱ्या साडेबारा टक्क्यामध्ये इतर अनुसूचित जातीतील लोकांना त्याच्यामध्ये सामील केलं. एकोणीसशे पंच्याहत्तर साली पंजाब सरकारने त्या प्रकारचं आरक्षण दिलेलं आहे. याच कारणास्तव आंध्र प्रदेश आत्ताचा आत्ताचा आंध्र प्रदेश हा पूर्वीसारखा नव्हता, कारण की पूर्वीच्या आंध्र प्रदेशमध्ये तेलंगणा आणि आंध्र प्रदेश हे दोन्ही स्टेट एकत्र होते. या स्टेटमध्ये रिटायर जस्टिस असणारे रामचंद्र राजू यांच्या खाली एक समिती गठीत करण्यात आली आणि या समितीच्या आधारे ए बी सी डी अशा प्रकारचं classification करण्यात आलं आणि याच classification च्या आधारे एक टक्का, सात टक्के, सहा टक्के आणि एक टक्का अशा प्रकारचं वर्गीकरण अनुसूचित जातीसाठी करण्यात आलं.
एकोणीसशे पंच्याहत्तरच्या नंतर आंध्र प्रदेशमध्ये देखील अशा प्रकारचं classification करण्यात आलेलं होतं, हे आरक्षण चालू ठेवण्यात आलेलं होतं. मात्र दोन हजार चार साली ई व्ही चन्नय्या वर्सेस आंध्र प्रदेश या केसमध्ये एक निकाल देण्यात आला आणि हा निकाल होता होमोजिनियस या पद्धतीचा. अनुसूचित जातीमध्ये ज्या जाती सामील करण्यात आलेल्या आहेत या सगळ्या जाती होमोजिनियस आहेत, म्हणजेच अनुसूचित जातीमधील सगळ्या जातींना अस्पृश्यतेचे समान चटके भोगावे लागलेले आहेत आणि अस्पृश्यता या एका मूळ तत्वावरतीच अनुसूचित जातीतील लोकांना आरक्षण देण्यात आलेलं आहे. अस्पृश्यताच्या मुळेच हजारो वर्षापासून या जातीतील लोकांना शिक्षणापासून, मूलभूत अधिकारापासून वंचित ठेवण्यात आलेलं होतं आणि त्याचमुळे रिप्रेझेंटेशन, प्रतिनिधित्व या स्वरूपात त्यांना आरक्षण देण्यात आलेलं आहे. जर तुम्ही अनुसूचित जातीतील वर्गवारी जर करत असाल तर ते इक्वालिटी बिफोर लॉ होईल आणि याच कारणास्तव अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजातीमध्ये classification वर्गवारी तुम्हाला करता येणार नाही, अशा प्रकारचा निकाल दोन हजार चार साली सुप्रीम कोर्टाने दिला. सुप्रीम कोर्टाचा निकाल हा संपूर्ण भारतभरासाठी लागू होतो आणि याच कारणास्तव आंध्र प्रदेशच्या सरकारने त्यांनी दिलेलं आरक्षण जे classification मध्ये होतं ए बी सी डी पद्धतीने ते रद्द करण्यात आलं. मात्र याच्या विरोधामध्ये पंजाब सरकारने पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये एक केस दाखल केली आणि याच केसच्या नंतर म्हणजे साधारणपणे दोन हजार चार ते दोन हजार चोवीस पर्यंत काही घटना घडत गेल्या आणि याच घटनामध्ये जर्नल सिंगची केस आली, एन नागराज यांची केस आली, सत्याहत्तरवी घटना दुरुस्ती आली, ब्याऐंशीवी घटना दुरुस्ती आली आणि त्याचबरोबर आर्टिकल थ्री फोर्टी टू यानुसार राष्ट्रपती ठरवतात की अनुसूचित जातीमध्ये कोणत्या जाती या सामील करायच्यात आणि कोणत्या जाती या बाहेर काढायच्यात. त्याचबरोबर आरक्षणाची जर तुम्ही पद्धत पाहिली तर राष्ट्रपतीने वर्गवारी केलेली आहे आणि या वर्गवारीच्या नुसार एक दोन तीन चार अशा ज्या जाती दिलेल्या आहेत याच टप्प्यानुसार आरक्षण हे लागू करण्यात येतं. मित्रांनो, दोन हजार चोवीस ला हा निकाल आल्याच्या नंतर काही वर्गांनी या आरक्षणासाठी पाठिंबा दिलेला आहे तर काही वर्गांनी यांना विरोध दर्शवलेला आहे. आता ज्या वर्गाने पाठिंबा दिलेला आहे या वर्गाचं असं म्हणणं आहे की भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर आम्हाला आजपर्यंत हक्काचं आरक्षण मिळालेलं नाही. अनुसूचित जातीतील काही जाती या पुढारलेल्या जाती आहेत, याच जातीतील लोक हे I S आहेत, I P S आहेत, मंत्री आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत आणि इतर सगळ्या पॉलिटिकल पार्टीवरती तर आहेच. मात्र आरक्षणामधील class one, class two, class three, A B C D जेवढी काही पद आहेत या पदांवरती एकाच जातीतील लोक repeat and and repeat again and again ते पद उपभोगतायत आणि याच कारणामुळे आम्हाला आरक्षण आजपर्यंत मिळालेलं नाही किंवा आरक्षण आमच्या पदरामध्ये पडलेलं नाही.
आम्हाला आरक्षण जे मिळालेलं नाही किंवा आम्हाला जे आरक्षण आजपर्यंत पदरात पडलेलं नाही याचं एकमेव कारण म्हणजे अनुसूचित जातीमधील काही ज्या जाती पुढारलेल्या आहेत तेच आहेत. आणि यामुळे जर वर्गवारी करण्यात आली, जर classification करण्यात आली तर आम्हाला आमचं हक्काचं आरक्षण मिळू शकतं आणि याच कारणामुळे काही लोकांनी वर्गवारीला पाठिंबा दर्शवलेला आहे. दुसरीकडे ज्यांनी विरोध केलाय त्यांचं असं म्हणणं आहे की सुप्रीम कोर्टाने जे सांगितलेलं आहे त्यानुसार तुम्ही चला. सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला होता की अनुसूचित जातीतील लोकांना हे आरक्षण अस्पृश्यता या पद्धतीवरती देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला वर्गवारी करायची असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे ऑथेंटिक डेटा असावा. आता तुम्ही ऑथेंटिक डेटा कुठून आणणार? कोणती जात ही पुढारलेली आहे आणि कोणती जात ही माघारी आहे, कोणती जात ही सरस ठरली आणि कोणती जात ही मागास ठरली. एकाच जातीतील लोक हे अगेन अँड अगेन आरक्षण घेत आहेत, एकाच जातीतील लोक अगेन अँड अगेन पद उपभोग उपभोगतायत, याचा डेटा सरकार कसा जाहीर करणार? आता महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये जर बघायचं झालं तर साधारणपणे सोळा टक्के एवढी अनुसूचित जातीची लोकसंख्या आहे. या सोळा टक्के अनुसूचित जातीपैकी साधारणपणे साठ टक्के सिक्स्टी पर्सेंट हे महार, मेहर, धेगू मेघू आणि धीवर कत्तेवर अशी एक जात आहे. या चार जणांची मिळून लोकसंख्या साधारणपणे सिक्स्टी पर्सेंट होते. त्याच्यानंतर वीस टक्क्यामध्ये तुमचा मांग, मातंग, मांग मशी, दखनी मांग, मांग गारुडी आणि मांग गोराडी या प्रकारच्या लोकांची लोकसंख्या दिसून येते. म्हणजे sixty plus twenty eighty percent आणि त्याच्यानंतर इतर जातीच्या लोकांची लोकसंख्या आपल्याला दिसून येते. अनुसूचित जातीमध्ये साधारणपणे एकोणसाठ एवढ्या जाती आहेत. यापैकी सगळ्यात जास्त लोकसंख्या ही साहजिकपणे महार कम्युनिटी म्हणजेच महार, मेहर, धेगू मेघू या ज्या चार कम्युनिटीची सिक्स्टी पर्सेंट जी लोकसंख्या दाखवलेली आहे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार ते आपल्याला साहजिक कळून येते. मात्र यांच्यामुळे इतर जाती मागास राहिल्या या प्रकारचा कुठलाही डेटा हा राज्य सरकार, केंद्र सरकार किंवा न्यायालयाकडे उपलब्ध नाही. इव्हन न्यायालयाने तशा प्रकारचा तुम्ही ऑथेंटिक डेटा अवेलेबल केल्याच्या नंतरच वर्गीकरण करू शकता, classification करू शकता, अशा प्रकारचा त्याच्यावरती शेरा मारलेला आहे.